कात्रजच्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयात कायमच गर्दी असते. सुट्ट्यांमध्ये तर या ठिकाणी जत्राच भरते. परंतु पर्यटक आणि नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा मात्र तशा नसतात. नागरिकांची गैरसोय होते. चारचाकी पार्किंगची मोठी लाईन पार्किंगसाठी रस्त्यावरच लागते, कारण आत जागाच नसते. पार्किंगला आत जागा मिळवण्यासाठी तासनतास पर्यटक आणि नागरिक लाईनमध्ये रस्त्यावरच उभे राहतात. तरी देखील मनपा प्रशासन याकडे बघावे तसे लक्ष देत नाही. नागरिकांची गैरसोय होतेच आणि त्यांना त्रास देखील सहन करावा लागतो. एरवी चौकात वाहतुकीचा दंड आकारणारे पोलीस आपल्याला कायमच दिसतात, मात्र या ठिकाणी एकही वाहतूक पोलीस नसतो. यातून नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. वेळोवेळी पार्किंगची मोठी व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी केल्या जाते, परंतु पुणे महानगरपालिका या मागणीकडे बघावे तसे लक्षच देत नाही.